संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग यांच्या संघटनेच्या प्रतिनिधींनी आज पुणे येथे महाएल्गार आंदोलनाची रूपरेषा ठरवण्याकरता नियोजन बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग एकत्र येऊन एक मोठं आरपारचं आंदोलन छेडणार आहे. शेतकरी कर्जमुक्तीसाठी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूर इथं आयोजित करण्यात आलेल्या महाएल्गार सभेला राज्यभरातून दिव्यांगांनी मोठा पाठिंबा, आपला सक्रिय सहभाग जाहीर केला. या पार्श्वभूमीवर दिव्यांग प्रतिनिधींच्या शिष्टमंडळानं आज Bachchu Kadu यांची भेट घेतली. शेतकऱ्यांनी दिव्यांगांच्या समस्यांकडे सरकारनं गांभीर्यानं लक्ष द्यावं या मागणीसाठी सभा घेण्यात येत असल्याचं शिष्टमंडळानं स्पष्ट केलं. दिव्यांग बांधव राज्याच्या कानाकोपऱ्यातून नागपूरकडे प्रस्थान करतायत. हजारोंच्या संख्येनं ते या सभेत सहभागी होणार आहेत. या सभेद्वारे शेतकरी कर्जमुक्ती, रोजगार निर्मिती तसेच दिव्यांगांच्या अधिकारांसंदर्भातील ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येणार आहे. Bachchu Kadu यांनी या उपक्रमाला नैतिक पाठिंबा दर्शवत शेतकऱ्यांनी दिव्यांगांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आंदोलन ऐतिहासिक ठरेल. राज्यातील विविध संघटना आणि सामाजिक कार्यकर्तेही या आंदोलनात सक्रिय सहभाग होत असून नागपूर शहरात अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी महाएल्गार सभेमुळे जनतेचं लक्ष या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे वेधलं जाणार आहे.